राहुरी फॅक्टरी येथील समर्थनगर येथे राहत असलेल्या आणि बीएससीचं शिक्षण घेणाऱ्या एका तेवीस वर्षीय कॉलेज तरुणीनं दुपारच्या सुमारास आपल्या राहत्या घरी दोरीच्या सहाय्यानं गळफास घेऊन आत्महत्या केल्याची घटना उघडकीस आली. वैष्णवी सचिन म्हसे, वयवर्ष तेवीस, ही तरुणी राहुरी तालुक्यातील राहुरी फॅक्टरी येथील समर्थनगर येथे तिच्या कुटुंबासह राहत होती. तसेच ती बीएससीचं शिक्षण घेत होती. वैष्णवी म्हसे या तरुणीनं एकोणीस जुलै रोजी दुपारच्या सुमारास घरात कोणीही नसताना घराच्या छताला असलेल्या लोखंडी अँगलला दोरी बांधून गळफास घेतला. वैष्णवी हिची आई दुपारी दीडच्या सुमारास घरी गेली असता घराचा दरवाजा आतून बंद होता. बराच वेळा आवाज दिला, मात्र वैष्णवी हिनं दरवाजा उघडला नाही. परिसरातील काही तरुणांनी घराचा दरवाजा तोडून आत प्रवेश केला तेव्हा वैष्णवी ही गळफास घेतलेल्या अवस्थेमध्ये दिसून आली. रुग्णवाहिका चालक रवींद्र देवगिरे यांनी ताबडतोब वैष्णवीला रुग्णवाहिकेतून राहुरी येथील ग्रामीण रुग्णालयामध्ये आणलं. त्यावेळी वैद्यकीय अधिकारी क्षीरसागर यांनी वैष्णवी हिला तपासून उपचारापूर्वीच मयत घोषित केलं. यावेळी वैष्णवी हिच्या नातेवाईकांनी रुग्णालय परिसरात प्रचंड गर्दी केली होती, तर वैष्णवी हिच्या आईनं हंबरडाच फोडला होता. वैष्णवी हिनं कोणत्या कारणानं आत्महत्या केली हे समजू शकलेलं नाही. याबाबत राहुरी पोलीस ठाण्यामध्ये अकस्मात गुन्ह्याची नोंद करण्यात आली आहे. एस नाईन मीडियासाठी प्रतिनिधी गोविंद फुनगे, राहुरी.